माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश सोळंके व मोहन जगताप यांच्यात अटीतटीची का लढत झाली? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. भाजपमध्ये असलेले मोहन जगताप यांनी भाजपला रामराम करत शरद पवार गटामध्ये प्रवेश करत माजलगाव विधानसभेची उमेदवारी मिळवली. तर महायुतीकडून असलेले अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके यांना ह्या विधानसभेची उमेदवारी देण्यात आली होती. माजलगावमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. या लढतीमध्ये मनोज जगताप यांना मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला, तर दुसरीकडे प्रकाश सोळंके यांना विरोध करण्यात आला होता. परंतु मनोज जगताप मोहन जगताप यांच्या बाजूने मराठा समाज खंबीरपणे उभा राहिला, तर दुसऱ्या बाजूने प्रकाश सोळंके यांच्याकडून ओबीसी पा समाज उभा राहिल्याचे या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळालेले आहे. माजलगाव व माजलगाव तालुक्याची मतमोजणी चालू असताना आघाडीवर आपल्याला मोहन जगताप कायम राहिल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. परंतु वडवणी शहर ज्यावेळेस चालू झाले त्यावेळेस कुठंतरी मोहन जगताप हे पिछाडीवर जात असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले होते. वडवणी धारूर ह्या ठिकाणचा ओबीसी मराठी बांधवांनी मोहन जगताप यांना स्वीकारले नाही, तर मराठा व ओबीसी बांधव हा प्रकाश सोळंके यांच्या पाठीशी उभा राहिल्यामुळे अटीतटीच्या लढतीमध्ये प्रकाश सोळंके यांचा सहा हजार मतांनी विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. माजलगाव शहर व माजलगाव तालुक्यातील मराठा समाज जरी मोहन जगताप यांच्या बाजूने उभा राहिला असला तरी धारूर आणि वडवणी ह्या ठिकाणचा मराठा आणि ओबीसी समाज मात्र त्यांच्यापासून दुरावल्याचे पाहण्यास मिळाले व वडवणी आणि धारूर ह्या ठिकाणच्या काही गावापर्यंत जनसंपर्कात व मोहन जगताप कमी पडल्याचे देखील पाहण्यास मिळाले असल्यामुळे प्रकाश सोळंके यांना ह्या ठिकाणाहून लीड भेटल्याचे आपल्याला जाणून आलेले आहेत व प्रकाश सोळंके यांचा पराभव होईल असं वाटत असताना धनंजय मुंडेंनी घेतलेल्या दोन सभामुळे धारूर व वडवणी शहर व परिसरातील चित्र बदलले असून ह्या ठिकाणचा मतदार हा प्रकाश सोळंकेंच्या बाजूने उभा राहिल्यामुळे प्रकाश सोळंकेंचा माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. शेवटपर्यंत अटीतटीची लढत आपल्याला मोहन जगताप व प्रकाश सोळंके ह्या दोन उमेदवारामध्ये पाहण्यास मिळाली होती. मोहन जगताप हे विजय होईल असं वाटत असताना मात्र शेवटच्या काही फेरामध्ये प्रकाश सोळंके यांनी बाजी मारून पुन्हा एकदा प्रकाश सोळंके माजलगाव विधानसभेचे आमदार म्हणून विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.